नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रूल चेंज PPF योजनेत 3 नवे नियम, 1 ऑक्टोबरपासून बदल लागू, या खात्यावर मिळणार नाही व्याज, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रूल चेंज काय आहे व PPF योजनेत 3 नवे नियम काय आहेत व कशा पद्धतीने 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रूल चेंज PPF योजनेत 3 नवे नियम, 1 ऑक्टोबरपासून बदल लागू, या खात्यांवर मिळणार नाही व्याज. पहा, पब्लिक प्रोव्हिडंट फंड काय आहे. गुंतवणूक करण्यासाठी आपल्यापैकी प्रत्येकजण हे उत्तम स्कीमच्या शोधात असतो आणि अशातच गुंतवणुकीसाठी जोखीम नसलेल्या उत्तम सरकारी योजना कुणाला नको असतात, त्यापैकीच एक म्हणजे पोस्ट ऑफिसच्या स्मॉल सेव्हिंग स्कीम अंतर्गत पब्लिक प्रोव्हिडंट फंड म्हणजे PPF योजना. या योजनेत आता 3 महत्त्वाचे आणि मोठे बदल केले जाणार आहेत. हे बदल 1 ऑक्टोबर 2024 पासून म्हणजेच पुढील महिन्यापासून लागू होणार आहेत. बघा, पोस्ट ऑफिसच्या स्मॉल सेव्हिंग स्कीम अंतर्गत चालवली जाणारी पब्लिक प्रोव्हिडंट फंड म्हणजे PPF या योजनेबाबत अर्थ मंत्रालयाकडून एक मार्गदर्शक सूचना जारी केली जाणार आहे. ही एक अशी योजना आहे जी 15 वर्षाच्या मॅच्युरिटी कालावधीसह येते आणि दीर्घ मुदतीत तुम्हाला कोट्याधीश बनवू शकते. जाणून घेऊया या योजनेत कोणते बदल होणार आहेत. बघा, 21 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत आर्थिक व्यवहार विभागानं नव्या नियमांबाबत मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत, ज्या अंतर्गत PPFचे 3 नवे नियम लागू केले जातील. याशिवाय सुकन्या समृद्धी योजना आणि NSCच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. मार्गदर्शक तत्वांमध्ये अल्पवयीन ते अनिवासी भारतीयांपर्यंत 3 वेगवेगळ्या प्रकरणाच्या अनियमित खात्यांचे नियमितीकरण तपशीलवार स्पष्ट केले आहेत. बघा, पहिला जो नियम आहे, अल्पवयीन व्यक्तीच्या नाव PPF खातं उघडता येणार. एखादी व्यक्ती जर अल्पवयीन असेल तरी देखील त्यांच्या नावानं पोस्ट ऑफिसच्या PPF योजनेसाठी खातं उघडता येणार आहे. म्हणजेच खातं उघडल्यानंतर PPF व्याज व्यक्ती 18 वर्षाची होईपर्यंत प्रौढ होईल, त्या तारखेपासून मॅच्युरिटी कालावधी मोजला जाईल. म्हणजेच ज्या तारखेपासून व्यक्ती खातं उघडण्यास पात्र होते त्या दिवसांपासून मॅच्युरिटीचा कालावधी गणला जाणार. दुसरा जो नियम आहे, एकापेक्षा जास्त PPF account जर जमा केलेली रक्कम आहे ती रक्कम प्रत्येक वर्षासाठी लागू असलेल्या कमाल मर्यादेत असेल तर प्रायमरी अकाउंटवर योजनेनुसार व्याज या ठिकाणी आकारलं जाईल. जर प्राथमिक खातं दरवर्षी अंदाजे गुंतवणूक मर्यादेत राहील तर दुसऱ्या खात्यातील शिल्लक हे पहिल्या खात्यात विलीन केली जाईल. विलिनीकरणानंतर प्रायमरी अकाउंटवर प्रचलित योजना दर किंवा व्याज दर मिळत राहणार. विलिनीकरणानंतर प्रायमरी अकाउंटवर प्रचलित योजना दर किंवा व्याज खात्यावर मिळत राहणार. प्राथमिक आणि दुय्यम खात्याव्यतिरिक्त इतर कोणत्याही अतिरिक्त खात्यावर खातं उघडण्याच्या तारखेपासून 0% व्याजदर मिळेल. याचा अर्थ एकापेक्षा जास्त खाती उघडली तरी PPF योजनेअंतर्गत व्याज एकाच खात्यावर मिळेल. बघा, तिसरा जो नियम आहे, NRIद्वारे PPF खात्याचा विस्तार. PPF 1968 अंतर्गत फक्त सक्रिय NRI PPF खाती उघडली जातात, जिथे खातेदारांची निवासी स्थिती फॉर्म एचमध्ये विशेषतः विचारली जात नाही. अकाउंट होल्डर्स म्हणजे भारतीय नागरिक जे खाते उघडण्याच्या कालावधीत NRI झाले आहेत, यांना POSA दरानं 30 सप्टेंबर 2024पर्यंत व्याज दिलं जाईल. यानंतर 1 ऑक्टोबरपासून या खात्यावर शून्य व्याजदर लागू होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे तीन नियम आहेत, आत्ताच सांगितलेले हे तीन नियम, हे नवे नियम 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहेत, बदल लागू होणार आहेत. या व्याज खात्यावरती मिळणार नाही व्याज. रूल चेंज PPF योजनेत तीन नवे जे नियम आहेत ते कशा पद्धतीने आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.